जाऊ दे
जाऊ दे
तुझ्या तुझ्या घेऊन वाट गवळण निघाले.
देवकीचे पाहुणे. हा.
अरे
देवकीचे पाहणे.
घुंगरुड ह्याच्या धनुष्य बाणाला. घुंगरुड ह्याच्या धनुष्य बाणाला. तुझ्या तुझ्या घेऊन वाट गवळण निघाले मथुरात.
अरे दुरून दिसतो जेजुरीचा खंडेराव. अहो दुरून दिसतो जेजुरीचा खंडेराव.
म्हणा गवळण.
पुढे घ्या तिला. गवळण पुढे घ्या ना.
गवळण पुढे घे.
हळूहळू घाट. हळूहळू.
यमुनेचा घाट. अरे जाऊ दे उशीर होतो या जाण्याला, अरे जाऊ दे उशीर होतो या जाण्याला, अरे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे.
अरे हे जुनं सीटन लगेच खपळून चाललं.
पैसे आणायला चालले ते पैसे आणायला.
हा पैसे मला माहिती त्यांचे कुठं असतील, मी घालू का हात?
नको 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 नको.
हा चोर खिशात, चोर खिशात द्या लवकर पटकन.
मागे लागली.
हा हा मग मला बी यायच्या सोबत तुमच्या. आणि ते सांगत असते का, पा पा लाईट बिल लाजा माणूस आहे हो.
हा हा हा.
मला म्हणतो याला जायचं, बाया माणसाला ते सांगत असते का? दुडलो दुडलो दुडलो.
एक जनार्दनी गौल राधा लागून कोरकना आमच्या नाना.
ओय सांगा ना कोण हो?
एक जनार्दनी गौल राधा लागून कोरकना आमच्या नाना.
पहा ना ना मोठं चोळी शिवली दोन बोट 20 रुपये द्यायला लागले एवढ्या.
अरे तुला कसल्या माणसामागं पळावं काय तरी किंमत नाही. आता पैशाला नाही पाहत बिगर पैशाला माग पळतो.
हा लय. हा जा आता कुठं जायचं तर खपळा.
एक जनार्दनी गौल राधा लागून कोरकना आमच्या नाना. घडी रे सासूच्या नाकी नाही मला, घडी रे सासूच्या नाकी नाही मला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला. जाऊ दे घट भरल्या यमुनेला, अरे जाऊ दे घट भरल्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
नाही तर त्यांना मी आवडत होय.
ड्युटीवर चेष्टा कवर करणार आपण.
तुला त्याच्यामुळेच म्हणलं त्यांच्या घरी गाडी लाव, जाताना तुला पोतभर पैसेच होती.
असं का? तिथं होते काय ते?
हा ओ हो,
असं का? अहो ड्युटीवर चेष्टा कवर करणार आपण.
10-5 रुपये देऊस
एकदा का ड्युटीवाल्याने 10-5 रुपये दिले.
दिले समजा.
हा हा,
माऊली
गुरु नवरा गुरु भावा जागा नाही का तिथं? असं का?
खेड्यातला माणूस आहे, त्याला बोलायचं कळत.
शाळा गिळा शिकला नाही तू कधी?
खेड्यातला माणूस.
शनिवारी, त्याच्यामुळे एवढा हुशार झाला.
नवरदेव हो पाहुणे, पैसे द्या ना, पाय पडण्याचे आलेले.
मुळीच रे काना.
मुळीच नव्हतं रे गाडा, मुळीच नव्हतं रे गाडा, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना परत काना, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी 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 आले वना रे, तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार.
हे तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार.
आग मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना परत काना, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी धरिले एकादशे, तुझ्यासाठी राहील उपवासे.
तुझ्यासाठी धरिले एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी. तुझ्यासाठी तरी एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना परत कान्हा, तुझ्यासाठी आले वना.
मुळेच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळेच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
जनार्दनी गवळण राधा, नको लागूस आमच्या नादा.
नको लागोस आमच्या.
जनार्दनी गवळण राधा, नको लागूस आमच्या नादा.
नको लागोस आमच्या.
हे मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना परत कान्हा, तुझ्यासाठी आले वना.
अरे मुळेच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळेच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी. आकडे 21 रुपये. हा हा.
थोडं पलीकडे म्हणजे.
माझ्या लग्नाच्या सोना गेले बानूला माझ्या लग्नाच्या सोना.
देवा मला रे बसवना, मला बरोबर बसवना, देवा मला रे बसवना, मला बरोबर बसवना. गेला बानोला माझा लग्नाच्या सोना, गेला बानोला माझ्या लग्नाच्या सोना, गेला बानोला माझ्या लग्नाच्या सोना.
देवा मल्हार सोना माझे बरोबर बसोना, देवा मल्हार सोना माझे बरोबर बसोना, गेले बानूला माझ्या लग्नाच्या सोना, गेले बानूला माझ्या लग्नाच्या सोना, गेले बानूला माझ्या लग्नाच्या सोना.
देव मला रे रसना माझ्या घोड्यावर बसवना, देव मला रे रसना माझ्या घोड्यावर बसवना. केला मानला नयना माझा लग्नाच्या सोना, केला मानला नयना माझा लग्नाच्या सोना, केला मानला.